राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कालही वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं आपला व्हिडिओ काय आला नाही. आज थोडासा वेळ भेटला आहे, त्याच्यामुळे एक मित्रांना बोलावलं आहे त्याच्या जापो मग म्हणजे जापो म्हणजे वस्ती आमच्या रानातल्या वस्तीला आमच्या झाप म्हणतात मित्रांनो. तर चालू आहे तिकडं. तर त्याचा एक ईदसाठी त्यांना बोकड बनवला आहे, तोही आज आपण पाहणार आहोत. तर चला रानामध्ये त्याची वस्ती आहे, चालू आहे आपण त्या मित्राच्या जापो आज. मग मित्रांनो शेळ्यांका आज माझी सकाळची काही दुटी नाही आहे, मला एक मित्राच्या जापो जायचे ना. मग आता प्रकाश आणि तिकडे खाली राम जसं आहे पहा शेळ्यांका ते प्रकाश शेळ्या कुठे आहे ती? तर त्यांच्या शेळ्या आहेत तिकडे खाली मित्रांनो. मी आज शेळ्यांका नाही आणि आपल्याला जायचे ना पार ते तिकडे त्या झाडा दिसतात ना मित्रांनो, त्या टेकडाका जायचे तिकडं. चला आता आपण चालू या रस्त्याना. आणि आपला कायमचा मित्र भीमा दादा तो येणार आहे अर्ध्या रस्त्याला, मग तो तिकडे येणार आहे समोर. आता तिकडं तो तिकडे जाणार आहे आपण पण. आणि कसं आहे मित्रांनो, आमचं जे व्हिडिओ आहेत ते पाहायसाठी आमचा अनेक मित्र उत्सुक राहत होते. एक दिवस जरी व्हिडिओ नाही ना पडला तरी बरेच मित्र म्हणजे डायरेक्ट फोन करून विचारतात का आज तुमचा व्हिडिओ का नाही आला. तर आमच्या मित्रांसाठी ही वेळेत वेळ काढून का होईना पण मला व्हिडिओ बनवायच लागत होती. आता चला त्या मित्राच्या घरी जायचे आपल्याला, मग चालू आहे आपण ह्या रस्त्यानं इकडं. आता भीमा आता कुठं राहिला काय माहीत नाही, पण त्यांना मला फोन केला होता म्हणून मी अर्ध्या रस्त्याला आलो आहे. म्हणजे त्याच्याकडे फोन नाही, पण त्याचा जो मुलगा आहे ना, एक मोठा मुलगा, त्याच्याकडे फोन आहे, मग त्याच्यावरून तो फोन करतोय. भीमा आता काय फोन नाही मित्रांनो. चला आता आपण चालू ह्या रस्त्यानं. आणि मित्रांनो आता आपण फार तिकून आलो आहे, म्हणजे त्या साईडला आपला जापं जुरेच्या त्या साईडला, आणि ह्या रस्त्यामध्ये आलो आहे आपण इथं. आता हा गावाकडून रस्ता येतोय, समोर दिसत आहे त्या वरसुआई मातेचं मंदिर आहे, म्हणजे वरसुआई आमचा जागृत देवस्थान. आणि आपल्याला जायचं इकडे खाली ह्या रस्त्यानं खाली. आता भीमाची वाट पाहतोय पण तो अजून काही येत नाही. पाहू आता त्याला वेळ भेटत आहे का नाही. समजा तो नाहीच आला तर मग आपल्याला जावं लागणार आहे मित्रांनो. मित्रांनो आमचा जो कायमचाच जीवलग मित्र आहे खंडू दुटे, तर तो आलाय गावाकडून, तर त्याला विचारू भीमा आलाय का?
नाही अजून तो आहे ना.
हां
आ, आज येतोय का नाही का ना बुवा, मला म्हणतो होता म्हण बुवा, म्हणा येतो का खाली, पण मग नाही म्हण.
त्याला काहीतरी काम होता काय?
काम होता काहीतरी त्याच्यामुळं म्हण नाही येणार मी.
मग चला आता मी ह्याच गाडीवर येतो मग. हां चला मग आता मी मित्रांनो ह्याच गाडीवर आता जातो.
हा येत असेल चला मग.
गाडीवर म्हणजे रस्ता आहे काय एक मिनिटाचा रस्ता आहे, पण मग आता हाय मित्र भेटलाय, मग चला तेवढाच वेळ वाचन नाही का, कामाला जायला लागणार आहे आपल्याला ना. चला मित्रांनो आता आपला प्रवास आपल्या मित्राच्या गाडीवर चालू झाला आहे. आता एकदम एक ते दोन मिनिटाच्या अंतरावर आपण जाणार. आपण ज्या मित्राच्या गाडीवर आलो ना मित्रांनो, तर इथंच उतरलो आपण आणि त्या मित्राचा झाप वस्ती इथे राहण्यामध्ये. आता तो मित्र म्हणतो होता चाल करा का, पण मग आता वेळ नाही मित्रांनो आपल्याला जायला एवढी ना, आपली त्या मित्राला भेटायचे. आणि वातावरण पहा किती ढगाळ आहे, आता पाऊस होतो का काय माहिती आहे, पावसाचा अंदाज सांगितले. आणि हा जो रस्ता गेला ना मित्रांनो इकडं खाली जी पहिले नदी होती आमची, पण आता तिथं निळवंडा धरण बांधलं आहे. आणि समोर त्या मित्राची वस्ती ती बा. आता त्या मित्राचा पूर्ण नाव आहे काळू सखाराम दुटे.
शेलविरे आमचंच गाव आहे, अकोले तालुक्यातील शेलविरे. तर परिचय आपल्याला ऐकायला भेटणारच आहे. तिकडे समोर वस्ती आहे पहा मित्रांनो, रानातली ही शेवटची वस्ती आमच्या गावातले, एकदम सरहद्दी ही वस्ती आहे शेवटची. चला आता आपण चालू आहे या रस्त्याला, कच्चा रस्ता आहे थोडा मित्रांनो. मित्रांनो आता आपण पोहोचलो इकडं. तर हा मित्र आहे आमचा काळू सखाराम तुटे, जे आमचे सखा मामाचं बासरी वादन दाखवलं होतं आपण मागचे एक दोन हिडून पहा मित्रांनो. जर कोणा पाहिलं नसेल तर त्या बासरी वादन सुद्धा आपण पाहू शकतात. आणि त्यांचाच मोठा मुलगा आहे मित्रांनो. आणि दुर्दैव असं का मित्रांनो, आमचं जे बासरी वादन दाखवलं होतं आपण सखा मामाचं, ते हयात नाही येत आता, काही कारणास्तव त्यांचं म्हणजे निधन झालं एकदम दुःखातच. आणि त्यांची वस्ती आहे मित्रांनो ही. आणि म्हशी सोडल्या ती काळू म्हशी सोडल्यात काय आता मग म्हशी सोडल्यात मित्रांनो त्याने. किती म्हशी आहे ती? चार म्हशी आहेत त्यांच्या मित्रांनो. हे पहा. आणि याच्यातलं दूध किती देते ती?
एकच दूध देते, दोन लागे नाही.
दोन लागण झाले का? तर मग मित्रांनो पहा त्यांनी म्हशी सोडल्यात, त्यांची वस्ती तिथंच आहे. बोकड कुठे?
बोकड आहे ना तिकडे बांधलं.
तर मित्रांनो आपण जो आज त्यांनी ईदला बोकड बनवला आहे तोही पाय जाणार आहे. त्यांचं जीवन इकडं रानातलं आहे असं आहे मित्रांनो, एकदम नदीच्या कडाला राहतात आणि सर्वसाधारण वस्ती आपली गावाकडली आपण पाहणार आहे. त्यांच्या गावातही मोठं घर आहे. चला आता रस्त्याच्या कडाला एक कायच तरी झाड आहे, त्या झाडाचा पाला म्हशीला घालतात, ते खातात काय पाला म्हशी. तर मग आता अशा एकदम जातो नाहीत ना गाव गावठी किती आहेत?
एक गावठी, दोन गावठी आहेत आणि दोन जातो.
दोन जातो नाहीत मित्रांनो. वारा आहे पका चाला मित्रांनो, वातावरण नाही मोका ढगाळ झाला आहे ना, मोका ढगाळ वातावरण झालं मित्रांनो. मग आता पावसाचं काही सांगता येत नाही बुवा. चला आता मग जाणार आपण थोड्या वेळात त्यांच्या झापाकडं. तो बोकडे आपण पाहणार आहे ती त्यांनी कसा पद्धतीनं तो बोकड बनवलाय. तर मित्रांनो आता पाठीमागं त्यांच्या म्हशी चरतात, त्यांना आपण भेटलोय. आणि आता आपण थेट जाणार आहोत त्यांच्या वस्तीजवळ. कुत्र्याचा आवाज येतोय पहा मित्रांनो, कुत्रा भुकतोय आपल्यावर, कारण वस्ती हो हे कुत्र्या बित्र्या पाळतातच, कारण रक्षणासाठी लागत आहे मित्रांनो. तर पाठीमागं त्यांच्या म्हशी चरतात. आता आपण चालू त्यांच्या वस्ती का, त्यांच्याकडे बोकडे. आणि विशेष असं आहे ना मित्रांनो, त्यांचा जो बोकडे ना, आपली जी शेळी आहे ना, त्या शेळीचा बोकड येतो त्यांच्याकडून आपण विकत घेतली ती शेळी. आणि तो बोकड त्या शेळीचा त्या टायमाला तो थोडा म्हणजे पेता तोडला होता नेटकूस, आणि तो त्यांनीच ठेवून घेतला होता तो बोकड आहे मित्रांनो. मित्रांनो आता पाणी आण ना, थोडी ताण लागले. तर मित्रांनो आता ताण लागले थोडीशी, मग चला म्हणलं आता मस्तपैकी हे दरवाजा असा वाघ बिग नाही येत इकडं,
येतंय कधी कधी.
येत आहे ना, पण काय आता इकडं माणसं राहतात म्हणजे. मग आता सोनबाई आता आमचा मित्र काळू तुटे यांची मंडळी येते, म्हणजे आपल्या गावावरून भाषेत मंडळी नाही म्हणते मित्रांनो, बायको म्हणतात नाही का. तर चला आता पाणी पितो थोडासा.
पाणी कुठून आणतात ते?
इथं डवऱ्यात.
डवऱ्याचा झिऱ्याचा पाणी आणतात मित्रांनो. त्याली पाणी गावाकडून येतं का नाही नळाली पाणी?
ना ड्रम भरून आणतोय ना.
तर मित्रांनो आलोय आतमध्ये आपण आता. त्यांचा तसा गावामध्ये मोठा घर आहे, हे सहज वस्ती आहे मित्रांनो. आता गुरा राहतात तिकडे ना, गुरा इकडे राहतात का आतमध्ये?
हा आतमध्ये.
आतमध्ये
आतमध्ये राहतात. इकडं आपली मस्तपैकी चुलबिल.
आपल्या तिकडे आहे विहीर, विहीर आहे, पाणी बिणी आहे तिकडे बाग आहे ते
हा तिकडं तसं त्यांचं आहे ना मित्रांनो, भरपूर असा मोठा जाप आहे त्यांची. आता हे सर्वसाधारण जाप आहे, मोठा जाप आहे तिकडं, सीझन पुरता राहतं तिकडं, पाणी भरपूर आहे तिथे.
सीझन पुरता राहते बाबा.
तर ही अशी रानातली वस्ती मित्रांनो हे पहा. आणि इकडं त्यांची गुराबिरा राहतात आतमध्ये. तर विषय असा आहे मित्रांनो आज आपला का मूळ आपण आज आलो आहे ना, तर चला आज ही रानातली वस्ती तर दाखवलीच, पण मग आता आपण मूळ आज त्यांच्याकडे जे बोकड आहे तो बोकड इच्छा ठेवला त्यांनी, पण पाहू आता त्यांना कसं खाद्य घालतात, त्या बोकडाची मेहनत त्यांनी कशी केली हे पाहण्यात विशेषतः आज आपण आपला मित्र काळू जुटे गेले आज आपण आता इकडे लगेच भेटणार आहेत आणि बोलणार आहे ते. चला आज त्या बोकडाजवळ जाऊन आणि त्या बोकडाविषयी काही माहिती आपण जाणून घेणार आहे ती. मित्रांनो आता म्हणजे आमचे मित्र आहेत आता बकराला थोडा खाद्य घालतात. दोन्ही टाईम घालतात का खाद्य?
अं, दोन टाइम हा.
काय काय राहत आहे?
याच्यात अं, मकाचा बारडे, सुग्रास आहे आणि गहू.
हां, गहू, सुग्रास, मकाचा बारडा ना.
हा
पण मग त्या बकराला म्हणजे अशी म्हणा,
बकरा ते ना उधरला नाही यंदा.
पण मग धुवून बिवून काढतात ना?
हा हा हा
हा, किती जाती आहे?
दोन दाते.
दोन जाती मित्रांनो. हा बोकड हा कोणत्या जातीचे आहे?
हा तोतापुरी.
तोतापुरी ना.
हा खास ब्रीडिंगसाठी ठेवला होता.
आता मित्रांनो मलाही माहीत नाही पण हा ब्रिडिंगसाठी ना,
बघू आता ईदसाठी त्याला
हा ईदसाठी.
संध्याकाळची जी मका घालीतोय, काही बाजरी आहे,
हां हां हां.
वल्ला चारा.
तर मित्रांनो मग ह्या असं त्या हे बोकड आहे थोडासा म्हणजे ताकद कमी आहे त्याला, पण मग कसं आहे मित्रांनो, हो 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 मारली मित्र का मारता ना मग नाही नाही तू काय.
भारीच आहे माणसं.
तर मित्रांनो त्या लय बेकार बोकडे तापट आहे जरा ना. तर मग मित्रांनो ह्या पहा हाच बोकडे दोन दाती आहे, थोडीच ताकद कमी आहे. आता खाद्य घालतात त्या, पण काय कारण असतो आमच्याकडे कसा पावसाळी वातावरण राहत आहे, आहे का नाही पावसाळी वातावरण, आणि घुसड्या बिसड्या पडल्या होत्या काय काय नाही ना.
नाही नाही काही
तर आता हा उन्हाळाच बनल. आणि विशेष आहे मित्रांनो, जर कोणाला हा बोकड घ्यायचा असेल ना, ते तुम्ही ईदसाठी देणार का देसाल तसे?
कसं आहे देऊ गिरायकाला तर देऊ.
कोणी आला तर बुवा शेळ्यांसाठी लागला कोणाला कापाय,
हा हा देऊ ना शेळ्यांसाठी क्रॉसिंग ब्रीडरच आहे तो
हा तोतापुरी ना, तोतापुरी मित्रांनो.
तोतापुरी. हा
तर लागला कोणाला तर ते देऊ शकतात, म्हणजे तसा ईदसाठी देतील. नको मारे पळ मारेल झाडा बिडा पळ. तर मित्रांनो बकऱ्याची झाडं लय बेकार राहते. तर मग त्याला खाद्य असं आहे, सकाळ संध्याकाळ सकाळची थोडीशी मका घालतात. आणि आता ह्या असं म्हणजे ही पाठे काय.
पाठी
तर मित्रांनो नक्कीच कोणाला जरी लागला ना हा बोकड तर आपण येऊ शकतात आणि घेऊ शकतात. मग त्याची किंमत तरी काय किंमतीला देशाल तुम्ही?
तो देव पंचवीसच्या आसपास देव.
पंचवीसच्या आसपास देऊ नक्कीच.
हा
आता कोणी आलं तर मग थोडी मागं पुढं सरकायला लागत आहे बरं काय एखाद्या तुम्हाला काय द्यायचं त्या बोला.
हा नाही होईल व्यवहारात काय होईल बघ.
तर मित्रांनो पंचवीसची किंमत सांगितली त्यांनी पंचवीस, पण मग काय असेल ते त्यांचं नाही का. आणि कोणा नेला तर मेहनत ठेवला तर त्याची याच्यापेक्षा ताकद येऊ शकते. ईदसाठी दोन दात बोकडे इकडून काट्या लावल्याच काय दाफा का?
हम्म जनावरांची भीती आहे ना जरा.
दोन बैलगाड्या तुमच्या?
हा एक साठी आणले तिकून नवीन बैल बैल गाडी.
हा दोन बैलगाड्यात पहा. तर ह्या अशी वस्ती राहते रानातली मित्रांनो. इकडं वाघाचा व्यवहार राहतो म्हणजे बिबट्या शक्यतो. आता मी बऱ्याच मित्रांनी सांगितलं वाघ म्हणला का ते बिबट्या म्हणतात, मग त्याच्यामुळे बिबट्या तर बिबट्या नाही का मित्रांनो. तर मित्रांनो इकडं बिबट्याची भीती, इकडं भरपूर असं जंगल आहे या साईडला इकडं. आणि इकडून म्हणजे ह्या जंगलातून आहे ना शक्यतो बिबट्या राहतोयच. त्या दिवशी बकरू कुठं धरला होता
हे इथं रोड ना इकडून आला ना, आम्ही इथेच होतो.
तुम्ही? तुम्ही इकडेच होते का तेव्हा?
गाय गाई चालली होत्या गावामध्ये सहा वाजता, तिकडून नेला खाली दर्यामध्ये.
हां हां कुठे नेला? तर इकडे नेले मला वाटतंय.
हा
एक गायींचा कळपात मधून आहे ना भुकडच मित्रांनो इथं नेला होता त्या बिबट्यांना इथून. हां जाऊन तुम्ही पाहिलं का वाघ?
गाय नाही आम्ही नाही बघितला, त्या लोक ओरडत होती ना.
हां हम्म, हम्म. तर असं आहे मित्रांनो इकडे बिबट्याची भीती राहते. इकडे या जापच्या वस्तूवर राहायच लागत आहे माणूस कोणतरी, नाही तर मग त्या पार तसा जाप प्याक आहे पण म्हणायला कावलावर जाप आहे पण. तर चला आमचे जे मागच्या वेळेला आपण तर मित्रांनो इकडं नाही कधी आपला प्रसंग आला एक मित्राचा जाप तिकडे. आता म्हशी कुठं पाणी नेतात पार
इकडे खाली व्हावं लागत.
पाण्याची मित्रांनो हजत राहते. विश
अजून आठ दिवसांना जाऊ तिकडे राहायला, तिकडे विहीर बीर आहे आपल्या तिकडे भरपूर पाणी आहे ना.
हा हा तिकडे तिकडे भरपूर पाणी. मग असा बोकडाला खाद्यपिद्य राहत आहे आणि बोकडाला थोडी ताकद आहे कमी मित्रांनो. पण तरी आपल्या मित्रांसाठी तर आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा, म्हणजे मला माहिती आहे पण आपल्या मित्रांना नाही ना माहिती. हां सांगा
काळू सखाराम दुटे, मुक्काम शेलुरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव चोवीस एकोणऐंशी पंचावन्न त्र्याऐंशी.
आणि त्यांचा फोन नंबर आम्ही मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, पण कोणाला म्हणजे आमच्याशी संपर्क साधा नाही त्यांच्याशी साधा. कोणाला लागला हा बोकड तर आपण घेऊन जाऊ शकतात शेळ्या क्रॉसिंगसाठी किंवा म्हणजे कोणाला ईदसाठी जरी पाळायचं असेल तर घेऊन जाऊ शकतात मित्रांनो. चल
त्याची पाठ बंद आहे का तीन महिन्याची का?
हा ही पाठ आहे ना. हा तर मित्रांनो आपण जो बोकड विकला त्याचाच भाव आहे हाय पण त्याच शेळी. चला मित्रांनो चालाय स्वयंपाक आमच्या सोनूबाईचा मस्तपैकी तिकडं. आणि कसं आहे मस्त मजा वाटते, आनंद रानामध्ये स्वयंपाक करणे, रानामध्ये जेवणे, याच्यात खरंच मित्रांनो लय आनंद वाटतोय. तर आता चालाय स्वयंपाक मस्तपैकी. आता तिकडं नाही जात तुम्ही, इकडंच झोपाय म्हणजे रातभर इकडंच राहतात ना सर?
हा दिवसभर संध्याकाळ रातभर इथं.
हा इकडंच म्हणजे राखणे राहणे म्हशी सोडायला राहतात. तर चला मित्रांनो अशी ही वस्ती आपली मस्तपैकी रानात राहणे जेवणे मस्तपैकी.
हम्म.
आज काय सोयाबीनचा कालवण केलाय काय?
हा.
सोयाबीन घातले सोनूबाईना मित्रांनो, ते बा सोयाबीनचा कालवण आमच्याकडे तिला गावरान भाषेत बुवाबाजी म्हणतात ती.
तर चला मित्रांनो, आता आपण पूर्ण म्हणजे पाहिला काही गोष्टी आणि आता शेवट वेळ आहे आपली चिया पाण्याची. तर मग आता चिया पिया बसलोय आम्ही, आमचा मित्र आणि मी. चला आता त्यांच्याकडे दुधाचा दूध आहे, त्याच्यामुळं मग आज दुधाचा चहा भेटतोय. आपल्या घरी तर काय आपला काळा चहा राहतो मित्रांनो, दूध नसल्यामुळं. तर या चहा पिया मित्रांनो, आपण आता चहा पिया बसलोय मस्तपैकी. तर चला मित्रांनो, आज आपण आमचं जे सखा मामा होतं, ज्यांचा बासरीवादन आपण दोन व्हिडिओ दाखवलो, त्यांच्या वस्तीवर आलो, त्यांचा मोठा मुलगा आणि मित्रांनो त्यांचा बोकड पण दाखवला, त्यांची राहणीमान, ह्या रानातली वस्ती ही सगळी आपण आज दाखवण्याचा प्रयत्न केला. कालही व्हिडिओ बनवला नाही, आमच्या अनेक मित्रांनी फोन करून विचारलं होतं का, का तुमचा फो व्हिडिओ नाही आला. तर उत्सुकता राहते आमच्या व्हिडिओची आमच्या अनेक मित्रांनी. चला आज आपण इकडे आलो, तर आपल्याला जर कोणाला बोकड पाहिजे असेल तर आपण नेऊ शकतात, आम्ही नंबर देऊ. त्यांनी पण नंबर सांगितला. नाही कोणाला आपल्याला त्यांच्याशी संपर्क साधता आला तर माझ्याशी संपर्क साधा, मी आपल्याला पूर्ण माहिती देईल. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.